होते ह्या भुयारात. आता ते बुजल्यामुळे ह्या देवीची स्थापना बाहेर केली आहे. बघा, इथे तोफेचा मारा केलेले काही जुने अवशेष आहेत. इथे आहे, इथे आहे, पण दरवाजावर कुठेही मारा झालेला नाही. हा दरवाजा दोन हजार बावीस रोजी राजा शिवछत्रपती परिवार आणि राजमाता जिजाऊ मासाहेब फाउंडेशन यांनी बसवलेला आहे. यामध्ये माझाही थोडासा खारीचा वाटा आहे. हे असे पडलेले बुरुज पाहून मनाला खूप वाईट वाटतं. आपण सर्वांनी शिवभक्तांनी जे डॉल्बीवर किंवा शिवजयंतीला जे डॉल्बीवर पैसा खर्च होतो किंवा मिरवणुकीवर खर्च होतो तो आपल्या गड संवर्धनासाठी खर्च केला पाहिजे. जय शिवराय मित्रांनो. तर चला, आज आपण चाललेलो आहोत भन्नाट अशा ट्रेकसाठी. आज आपण सातारा जिल्ह्यातील जो गुप्तहेर खात्याचा मेन प्रमुख किल्ला होता, जिथे आदिलशाहीकडून येणाऱ्या आपल्या गुप्तहेर बातम्या या किल्ल्यावर बसून बैठकी व्हायच्या आणि ते त्यानंतर महाराजांपर्यंत पोहोचवायच्या, अशा आपण त्या किल्ल्यावर चाललेलो आहोत. तो म्हणजे आज आपण चाललेलो आहोत भूषणगड. तर चला पाहूया भूषणगड कसा आहे, त्याची तुम्हाला पूर्ण माहिती देतो. आम्ही आलेलो आहोत बारामती ते फलटण, फलटण ते दहिवडी आणि दहिवडीनंतर वडूज लागतं. वडूजून काही अंतरावर असलेला हा किल्ला आहे. तर आज वातावरण खूप चांगलं आहे, आभाळ आलेला आहे, गार हवा आहे, निसर्ग एकदम फुललेला आहे. तर चला नवीन भन्नाट असा ट्रेक करूया. मित्रांनो, आपण आलेलो आहोत भूषणगडाच्या पायथ्याशी. हे इथं कमान बनवलेले आहे स्थानिक लोकांनी. पायऱ्या हे आत्ताच्या स्थानिक लोकांनीच बनवलेल्या आहेत, जीर्णोद्धार केलेला आहे. आपण आता भूषणगडाकडे चाललेलो आहोत. वरती हरणाई देवीचे मोठे व प्राचीन मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. वरती आल्यानंतर किल्ल्याच्या मध्येच राईट साईडला एक रोड वळतो, तो भुयारी देवीकडे जातो. तर चला पाहूया कसे आहे भुयारी देवीचे मंदिर. तर आपण चाललेलो आहोत भुयारी देवीच्या मंदिराकडे.
हो, भूषणगड या किल्ल्याचा आकार महादेवाच्या पिंडीसारखा आहे. पाठीमागच्या साईडला उंच आणि पुढे निमुळता होत गेलेला आहे. हे बघा, आपण किल्ल्याच्या या बाजूला शेततळे आहे व छोटे छोटे तलाव आहेत, जे की पावसाचे पाणी पडल्यानंतर ना ते साठवून राहण्यासाठी ते केलेलं आहे. हे असे किल्ल्याचे बुरुज ढासळलेले आहेत, काही चांगल्या स्थितीत आहेत आणि काही भाग हा ढासळलेला आहे. हे आहे भुयारी देवीचे मंदिर. पहिले हे मंदिर इथे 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 आतमध्ये होते ह्या भुयारात. आता ते बुजल्यामुळे ह्या देवीची स्थापना बाहेर केली आहे आणि त्याचा जीर्णोद्धार इथल्या स्थानिक लोकांनी केलेला आहे, म्हणून हे देवीचे मंदिर बाहेर आले. ह्या भुयारात असल्यामुळे या देवीला भुयारी देवी असे म्हटले जायचे. तर आता इथून आपण भूषणगडाकडे जाऊया, चला. तर आत्ता आपण आलेलो आहोत म्हसोबा मंदिराच्या जवळ. इथे आहे म्हसोबाचे देऊळ. खालून वर आल्यानंतर ना आपल्याला डायरेक्ट दरवाजा न दिसता बुरुज दिसतो. हे आपल्या दुश्मनाला कळू नये की दरवाजा कुठे आहे, तोफेचा मारा होऊ नये म्हणून जुनी पद्धत होती, जे गौमुखी पद्धतीने दरवाजा केला जायचा. तर तसाच ह्या किल्ल्याचा हे गौमुखी दरवाजा आहे. तो आता आपण तो पाहूया, पुढे आहे तो. चला चालू राहू द्या, व्यवस्थित दाखवा.
हे बघा, इथे आहे महादरवाजा. खालून आपण वरती आल्यानंतर ना आपल्याला बुरुज दिसतो आणि वरती आल्यानंतर दरवाजा दिसतो. हे बघा, इथे तोफेचा मारा केलेले काही जुने अवशेष आहेत. इथे आहे, इथे आहे, पण दरवाजावर कुठेही मारा झालेला नाही. हा दरवाजा दोन हजार बावीस रोजी राजा शिवछत्रपती परिवार आणि राजमाता जिजाऊ मासाहेब फाउंडेशन यांनी बसवलेला आहे. यामध्ये माझाही थोडासा खारीचा वाटा आहे, त्यामुळे मी तो आता पाहण्यासाठी आलेलो आहे. हे जुनं बांधकाम आहे. देवगिरीचा राजा सिंगना यांनी हा किल्ला बाराशे दहा ते बाराशे सत्तेचाळीस या कालावधीत बांधला गेलेला होता. हा किल्ला आदिलशहाकडे होता व बा सोळाशे शहात्तर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याचा जीर्णोद्धार केला. नंतर तो किल्ला काही काळ तो स्वराज्यातच होता. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची साधारण एक सहाशे फूट एवढी आहे. तर चला वरती काय काय आहे ते आपण पाहूया. ये तसंच ये. हा दरवाजा, त्याच्यात कड्या होत्या बघा, ते काढलंय. तसंच चालू चालू. हे आहेत त्या शिवकालीन दिवळ्या, जे की मावळ्यांना इथे बसायची व राहण्याची सोय असायची, त्यासाठी ह्या दिवळ्या बनवल्या गेलेल्या होत्या. त्या आणखीन शाबूत आहेत. इथली कमान पडलेली आहे आणि ह्या महादरवाजाची कमान पण पडलेली होती, पण गड संवर्धन या मावळ्यांनी ही कमान व्यवस्थित बांधून घेतलेली आहे. जे या किल्ल्याची तटबंदी बांधली त्यासाठी वापरला गेलेला दगड पाषाण तो या विहिरीतून काढला गेला होता. आता झाडे खूप वाढल्यामुळे ते बुजलेलं आहे, आपण तरी जाऊया हळूहळू. हे पहा, इथूनच तो दगड काढला गेला आणि यातूनच तटबंदी उभा केली गेलेली आहे. ही त्याची विहीर आहे. हा बघा, पाषाण असाच आहे वरतून.
भगवा ध्वज बघा किती मानाने डुलत आहे. टेहळणी बुरुजावरती तोफा ठेवण्यासाठी अशा तीन जांग्या बांधल्या गेलेल्या आहेत, ज्या की ज्यावेळेस शत्रूवरती तोफ डागली जायची त्या तोफा मारामुळे ते पाठीमागे येत होत्या, त्या येऊ नये म्हणून हे असे होल बनवले गेलेले आहेत. ह्या होलमधनं साखळी पास करून त्या तोफा बांधल्या जायच्या, त्यासाठी ह्या तीन जांग्या बांधलेल्या आहेत. हे अशी हे बांधकाम खूप कमी किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळते. हे आहे पाण्याचे टाके. आता खूप पाणी याच्यात घाण साचलेलं आहे. हे गड संवर्धनवाल्यांनी संवर्धन केल्यामुळे हे टाकी खोल दिसत आहे. हे आहे गडावरील एकमेव महादेवाचे मंदिर. ते शिवाजी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे राज्याभिषेकाच्या वेळेसचा आणि महादेवाची पिंड आहे. बाहेर असे नंदी महाराज आहेत. हे आहे हरणाई देवीचे मंदिर. हरणाई देवी म्हणजे जे भक्तांचे संकट हरण करते, त्यामुळे या देवीचे नाव हरणाई असे ठेवले आहे. येथील स्थानिक लोक, गावातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक येथे मंदिराच्या देवीच्या दर्शनासाठी वरती येतात. खूप छान असे संवर्धन केलेले आहे. ते आपण देवीचे दर्शन घेतले ते आपण पुढे जाऊ. खूप चांगल्या प्रकारे हा सभा मंडप उभा केलेला आहे गडावरती. जर आपण संध्याकाळी वगैरे ट्रेकर्स काही येत असतील ट्रेकर्स, तर ते वरती येऊन राहू शकतात. इथे राहण्याची सोय आहे. पंचवीस ते तीस लोक आरामात राहू शकतात. ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षणासाठी हा सभा मंडप उभा केलेला आहे. पाठीमागच्या साईडला गणपतीचे मंदिर आहे.
हा रोड कुठे जाते ते आपण बघू की. किती विहीर आहे मगाशी दाखवलेली, ज्यातून पाषाण काढला होता ह्या गडाची तटबंदी बांधण्यासाठी. हे अशा देवळे आहेत ज्यातून पहिलं बंदूक वगैरे ठेवून मारा केला जायचा. पूर्णपणे अशी तटबंदी आहे. आता आपण आतमध्ये काय आहे ते पाहूया. इकडे पण तोफा ठेवण्यासाठी बुरुज बांधलेले आहेत. बघा, हा मागील बाजूचा दरवाजा आहे, तो आता पडलेल्या स्थितीत आहे. हा राज दरबार. हे असे ढासळत चाललेले आहेत किल्ले आणि बुरुज, एक एक बुरुज ढासळत चाललेले आहे. आपणच आपल्या किल्ल्याचे संरक्षण केले तर पुढच्या पिढीला पाहण्यासाठी होतील, नाहीतर हे सर्व स एक दिवस संपून जाणार आहे. हा आतील बाजूचा बुरुज, हा बाहेरील बाजूचा बुरुज. हे असे पडलेले बुरुज पाहून मनाला खूप वाईट वाटतं. आपण सर्वांनी शिवभक्तांनी जे डॉल्बीवर किंवा शिवजयंतीला जे डॉल्बीवर पैसा खर्च होतो किंवा मिरवणुकीवर खर्च होतो तो आपल्या गड संवर्धनासाठी खर्च केला पाहिजे. आणि आपलं आपले गड किल्ले हे आपणच टिकवले पाहिजे, तरच आपल्या पुढच्या पिढीला हे गड किल्ले पाहायला मिळणार आहेत आणि महाराजांचं खरं स्वराज्य समजण्या समजायला कारणीभूत आहेत हे गड किल्ले. तर ते आपलं वैभव आपणच टिकवलं पाहिजे. माझी विनंती आहे सर्व शिवभक्तांना की जास्त नाही, खारीचा तरी वाटा म्हणून सर्वांनी थोडं थोडं, ज्यांना गड संवर्धन करता येतं त्यांनी गड संवर्धन करावं आणि ज्यांना जमत नाही त्यांनी साहित्य किंवा निधी तरी प्राप्त करून द्यावा व जे गड संवर्धन करणारे लोक आहेत त्यांना त्याची मदत होईल. सर्वांना विनंती आहे. भूषणगडाचा खूप चांगल्या प्रकारे आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे.